हॅलो गाईस, आता आम्ही डिमांडला आलो.
काय घ्यायला?
सामान घ्यायला पूर्ण घरातला.
पूर्ण घरातला गणपतीपर्यंत का अर्धाच?
नाही, श्रावण पर्यंत, गणपतीला दुसरा.
मग श्रावण पर्यंत. तर मी काय सांगता वाहिनी, हा ना, कल्याणला गेलो आपण.
मध्ये गेले ना. मग आपल्या आपल्या डोक्यात भुस्सा भरलाय का?
मग हा ना.
आपल्याला समजत नाही का कधी कुठे जातो? आला मनान गेला दुकानात.
हो. वहिनी कवा मारशील? हा हा डायटिंग वर. अरे तुला डायटिंग करायची गरजच लागणार नाही. मग
या चष्म्याची बरोबर आहे, याची लांब आहे. आता पडणार ना? खाली वाकला का चष्मा पडतो? किती वेळा पडला.
बघ बघ, परत एकदा चेक करून बघ ना, पडतंय का. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर गाईस, 2 दिवस झाले ब्लॉग अपलोड नाही केला, कारण की जे आहे ते आहे, कंटेंट नव्हता, काहीच कंटेंट नव्हता, म्हणून काही ब्लॉग नाही बनवला. आणि आजचं सोमवार आहे, तुम्हाला माहीत आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये जातो, महादेवाचं दर्शन घेतो, त्याच्यानंतर आपण ब्लॉग बनवायला स्टार्ट करतो. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आणि चला, आज आपली गाडी जाणार आहे सर्व्हिस सेंटरला, तलोजा MIDC मध्ये, आणि तो आता घ्यायला येतोय गाडी. तर त्याच्या अगोदर मी जातोय पहिला मंदिरामध्ये, महादेवांचं आपल्या दर्शन घेतो न मग काय आहे तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू करा. सो फायनली आता काहीच मंदिरात पोहोचलो. गणपती बाप्पा मोरया, जय हनुमान की जय. आणि चला आता आतमध्ये जातो. त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये काही दाखवलं नाही आमचं गावातलं मंदिर. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तर चला आता दर्शन घेतो. अगरबत्ती, दूध, पाणी आणि फुलं वगैरे वाहतो. अगरबत्ती लावून झाली की मग मी बाहेर निघतो. मग महादेव, हर हर महादेव. तर चला गाईज, आपला दर्शन झालेलं आहे आता फायनली. आणि आता मी चाललो घरी. आणि आपला मित्र निखिल बेलिलकर सुद्धा आलेला आहे. जेव्हा फेसबुकबद्दल मला काही माहिती नव्हता, तेव्हा निखिल बेलिलकरनी मला ती लाईन दाखवली फेसबुकची, आणि त्या मार्गामधून मी आज कुठेतरी एक फेमस झालो. जेव्हा मला फोटो काढायसाठी निखिल बेलिलकर घेऊन गेलेला, हाच तो निखिल बेलिलकर आज तुम्हाला माझ्या युट्यूबच्या आज महादेवांच्या कृपेमुळे आज निखिल बेलिलकर समोरासमोर भेटलेला आहे. निखिल काय बोलतो मा?
काय नाही भाई, तू खूप पुढे गेला.
हा भाई, आज पुढे गेलो, आज पुढे गेलो.
आमच्या गावाची शान आहेस तू.
आज पुढे जायचं कारण म्हणजे निखिल बेलिलकर. आज तुम्ही मला फेसबुकचा मार्ग दाखवला, तुम्ही मला आज फोटो काढायला नेला, तिथपासून आज कुठेतरी माझी प्रगती झाली. आणि आज प्रत्येकाच्या मनामध्ये नाव ठेवलंय, म्हणजे मोठा केलाय मी नाव एवढा.
फेसबुकबद्दल काही माहिती नव्हता तेव्हा निखिल बेलिलकरचा पण एक नाव होता फेसबुकला आणि तेव्हापासून म्हणजे फेमसच झालो मी भरपूर, म्हणजे भरपूर फेमस झालो. आज याच्यामुळे मी कुठेतरी मोठा झालोय. तर चल, बरेच दिवसांच्या भेटला टायमावर, महादेवांची कृपा आहे म्हणून आज तू भेटला. आणि चला आता मी चाललो घरी, जाऊन आता चाय वगैरे पितो, कारण की चाय पितोच मी, तुम्हाला तर सर्वांना माहित आहे. आणि चला, ही आपली नदी बघू शकता तुम्ही, या संडेला भरपूर पब्लिक असते आपल्या नदीवरती. हा आपला मंदिर आहे महादेवांचा, इकडे गणेश घाट. आणि चला आता मी जातोय घरी, कारण की आता गाडी आपली सर्व्हिसिंगला जाणार आहे आणि गाडी घ्यायसाठी येणार आहे. म्हणजे असतात ना त्यांचे शोरूमवाल्यांचे, ते येणार आहेत गाडी घ्यायला. आणि चला थोडीशी सर्व्हिसिंग केल्याच्या नंतर गाडी कशी 10,000 आता 20,000 किलोमीटर झाली, 6 महिन्यामध्ये 20,000 किलोमीटर गाडी चालली, म्हणजे तुम्ही विचार करा गाडी किती चालते. आणि मग त्याच्यानंतर परत मला जायला लागतं नाशिक वगैरे फिरायला लागतंच. माझा हप्त्यातून एक वेळ नाशिक असतंच, पण कोणत्या वाराला जातो मी ते काय सांगणार नाही. तर चला, ही आपली लालपरी इकडे उभी आहे, तिकडे आमच्याच काकाच्या मुलाची सुद्धा गाडी आहे, येनू ही लालपरी. चला आता मी बसतो गाडीमध्ये. गाईस तर बघा तुम्ही, जर कोणाला दलान जर दलाचा असेल तर आमच्या गावामध्ये या. इथे बघा वहिनीनी मस्त, वहिनी काय काय दलता तुमची चक्कीमध्ये? हा अरे आम्ही आणू, आम्ही माती बी आणू. <laughs> हा सांगा लवकर. चावल तर दलता त्या माहिती आहे. आणि चावल
तू नको, तू इकडे, तू इकडे, तू करशील.
चिना परशील
बघ सुमिता बघ.
मी काय सांगता वहिनी, ऐक ना, काय काय दलून भेटते इथे सगळं तरी बी काय सगळा गव चावल
तरी मी सगळा. सगळा सगळा.
पाणी दलून भेटल.
हो, भेटेल आणा.
<laughs> तर चला गाईच, ही आमची वहिनी आहे, आलिमघरची वहिनी, आलिमघरची वहिनी, ही भिवंडी पट्ट्यातली वहिनी आलिमघरची. यांच्याकडे जेव्हा पूर होतं ना, ही वहिनीचं घरच बुरतं ना वहिनी, कारीच्या साईडला ना बुरतं बुरतं बुरतं. वहिनीचा ना काराला होरी बिरी आणायला लागतं, मोठी जहाज आणायला लागतं 3-4 मजल्याची. तर चला गाईच आता आम्ही जाऊ आपण. ए कर ही बघा, ही आमची वहिनी काटी, काटी वहिनी. <laughs> वहिनी कवा मारशील? हा हा डायटिंग वर. अरे तुला डायटिंग करायची गरजच लागणार नाही. मग एक ही वहिनी नाही, ही वहिनी. ए, नीलू इकडे. ये वहिनीचा नवरा पळाला मला बघूनच डायरेक्ट. ए टाटा ना असा मारीन ना तुला. हा कर थांब ना आता, लरेल बघ ना तो.
नको नको.
लर लवकर लर, वा लर.
चालत कुठे इकडे?
अजून एक कुठे आला?
बघ, पळाला.
पाला तर का रे? ए जापर गाडी इकडे ये ना, इकडे ये. हा ते सायाला मागे ढकला यांनी. ए जय, अरे इथे राव. वहिनी तिकडं बघ, तिकडं बघ तो नीलू बघ, नीलू बघ, तिकडून बघ कसा बघतोय गपचूप गपचूप. त्याला असं वाटतं अरे तो लिकोल्या खेळते का तिकडे? अरे लिकोल्या खरं कोणला मारू? हा कोणला दे नाही. वा रा वा, लरला तर लरू दे लगेच. हा मुशा पुरल्या. थांब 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 थांब. ओ, ओ, कसा वाटला आता तुला? पेट्रोल पंपाचा मालिक आलेला आहे बघा गाईज, पेट्रोल पंपाचा मालिक, याला बोलतात नीलू शेठ सुपरवायझर. याला बोलतात सुपरवायझर. जर कोणाला CNG petrol diesel टाकायचं असेल ना तर खोनी पाट्यावर जायचा, सिमरन हॉटेलच्या बाजूलाच इथं नीलू शेठचा पेट्रोल पंप. जर एमर्जन्सी पैसे नसेल त्याचा गुगल पे नंबर नाही तर न्यायचं त्याच्या टाकायचं. यो याला, यो याला, यो याला, यो कुठं पार्टनर काय करत? सकाळी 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 लढता करा कोणी? हा असं तर. अरे वहिनी मी काय म्हणता, बस झाला आपला डापरान स्विमिंग पूल वगैरे बांधून टाका त्याला.
द्या ना, करा ना मदत.
हा बाबा, इकडं सासरास रिटायरमेंट झाला, तिकडं रस्त्यान तवरी 300 एकर जमीन गेली तुमची.
मदत करा ना.
<laughs> 300 एकर जमिनीचे पैसे ठेवाल कुठं खरं? हा पेट्रोल पंपाचा आवरा पैसा ठेवाल कुठं तुम्ही? हा
300 एकर जमीन बघली पण ना.
<laughs> मी काय सांगता, पण आवरी जागा विकून बी वहिनी तुम्ही लढता. हा इंटरव्ह्यू नाही घेत, पण बघ ना मी काय सांगता,
तुम्ही इंटरव्ह्यू घेता माझा? 300 एकर जमीन असली तर इथे रडलो असतो.
बाबा असना मोठा तो. थांबा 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 थांबा.
बंगला बांधला असता, बंगला.
आता इकडे बघा गाईज, तुम्ही बघू शकता यो यांचा बंगला. हा आता काय करणार, तीन भावले असल्यामुळे वेगवेगळं राहायला लागते का?
किती साल
<laughs> ए, पण जेव्हा कोणच्या जवळ पैसा नव्हता तेव्हा तुम्ही हिमतीवर बनलेला आहे बंगला. नगरपालिकेच्या पैशावर डायरेक्ट, बरोबर का नाही? हे आम्हाला माहित आहे ना, तेव्हा आम्ही इथे लहान होतो तेव्हा आम्ही खेळायला यायचो, इकडे खेळायचो आम्ही.
मी नव्हती ना, मी नव्हतो ना बघायला.
तुम्ही नव्हते तेव्हा आम्ही होतो बघायला इकडे. पण ती वहिनी बघ ना, ती वहिनी बघ ना, कवरी लाजत.
तू होती का ग?
<laughs> वहिनी, वहिनी आवरी का लाजतो तू? हसून दे जे. आता उद्या ना तू ABP news Sammy kalanला YouTube channel येशील. <laughs> कोण आला? माझा मित्र? माझा मित्र नाही आला, तुमचे चक्की नाही आणि दलान न्यायला. हो, दलान न्यायला गेले. चला गाईस, आता आम्ही चाललो घरात चहा प्यायचा. बाबा उपास होता एक दिवस.
जा बाबा जा जा, ये टायमाला
कवरा कंटाळा ना वहिनी ना, कवरा कंटाळा. जा काही नाश्ता बिष्टाला आणा, जा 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 लवकर जा.
ना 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 ना, आता काय इडलीवाला पण झाला.
कुठे शिन?
आला इडलीवाला पण.
हे बा अजून एक जुडवा आला, एक ज्याला ना एक याला.
ते नाही रडणार, ते रडणार नाही.
यो लढणार नाही, यो बघल्या बघल्या लढेल यो. का बघा जा ए कर हा का हा कोणला बघून लढत नाही तू?
बेटू नाही रडायचं बच्चा, नाही बेटू नाही रडायचं.
मला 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 बघून लढत नाही. इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ. ए मुशा फोर लवकर, मुशा फोर. लढ, लढतच का नाही? लढ लवकर. चॉकलेट बिकलेट नाही, थांब यांना लढवायचाच आहे. एक कुठे गेला रे तो? ए लढ लवकर, लवकर लार, लवकर लार, लढ लवकर.
नाही बघूच नको बच्चा इकडे जाऊ दे.
यो मोठा ना तो बारका, ना यो बारका दिसतोय ना तो मोठा दिसतोय.
नाही नाही रडायचं, नाही रडायचं.
मुशा फोर, ए ए मुशा फोर, मुशा फोर, मुशा फोर, मुशा फोर, ए मुशा फोर.
हिला मारायची दीदीला आपण, दीदीला पकडायची.
ए, नाही लरे रे, ना लरस.
नाही नाही रडायचं. दीदी आहे, दीदी बघ.
ए ए ए ए ए ए थांब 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 थांब, आता थांब.
चुप. Shut up, shut shut up, shut up बच्चा, शट अप बच्चा, शट अप बच्चा, शट अप.
आता मोसम मोसम झाले, थांबा, मोसम झाले. ए ए ए ए ए ए ए लर लवकर, लवकर लर, लवकर लर, लवकर लवकर.
नाही बच्चा, नाही रडायचं, नाही नाही बच्चा.
आ, लार बोललो ना, लवकर. हा लवकर लवकर या. <laughs> ये जीत है हमारी. आता कसा वाटला? आता कसा वाटला?
टाइमपास करायला कोणी भेटला नाही.
<laughs> लरवला का नाही? लरवला का नाही सांग. वहिनी आकर जीप दाखव. बाबा ही वहिनी काली जीपची आहे. वहिनी मी ना तुझ्यापासून मस्ती करीत. <laughs> आकर हा ह ना, ह ना, पण कोणाला श्राप नको द्यावा, नाही तर कावली मरतील. <laughs> बाबा मला असा देव आमचे भाऊला पका पुढे जाऊ दे.
यालाच देता पहिले. अजून कधी कुठं जायचं आपला?
<laughs> अजून मोठा बंगला नको बांधू, लोक रस्त्यावर घर बघताना.
हा ना, ती मेन गोष्ट आहे.
<laughs> ती मेन गोष्ट. हो बांधू बांधू 2025 नाही तर 24 ला नक्की, सॉरी 24 चालू, 25-26 ला आपला व्हल व्हल 100% व्हल, पण व्हल. तर चला आता जाम मस्ती केली, यांना दोघांना पण लढवला. आता चाललो मी घरा. यो वहिनीने आणलं हेलिकॉप्टर. <laughs> पोरा लढवीत असताना त्यांना बघा खेळवाला कसा ले हेलिकॉप्टर.
घे, नाही घे, नाही चुप.
तरी पण ना लढ, तरी पण ना शांत बसत जा.
नाही चुप, नाही चुप ना रे बच्चा.
नार बच्चा, नार बच्चा, ये रे ये थांब कपशील बिपशील.
सगळे उठला केस आता.
चला गाईज, मगासपासून आम्ही असंच गप्पा गोष्टी केलेल्या आहेत आणि भरपूर दिवसानंतर आज आमचा देवा भाऊ गेलता आपले महादेवाचं दर्शन करायला. मी सकाळी गेलेलो पण ब्लॉग घ्यायचा होता, पण पाण्याने क बघाल धमाकुल नाही रे, धूर नुसता.
धूर.
मला वाटलं मोबाईल फुटले का माझा. हो हो, असं वाटत गुलाबी टिपकत मोबाईलला. चला काकू आली, असू दे ये. <laughs> ही आली
ही आली आपली माहेरा.
किया, आली आपली माहेरा बघा गाईज.
चलो पंढरपूर.
चला मग आता पंढरपूरला.
चला किया जायचं पंढरपूरला. काकू आवरा पिशव्या भरल्या, 2 महिन्याचं वाटतं एकदाच सामान तर ना. हा एकदाच असतं ग.
एकदाच असतं आपला.
चला गाईज, आता आम्ही बसतो कियामध्ये. किया एकदम टकाटक आणले म्हणजे,
डायरी
हा
हा एकदम
एकदम चकाचक.
कुठे डायरी?
टकाटक.
मला बी मर्सडीज धुवायला जमत.
चला गाईज, आता आम्ही चाललो डीमार्टला. कुठल्या डीमार्टला जायचं ते आता काकू कुठले?
चला कुठले न्याल त्या जाऊ.
मानपाडा.
मानपाड्याला चाललो बोलतो. चला मानपाड्याला.
उगाच ती चक्कर आपली फालतू मध्ये गेले ना.
हा ना, कल्याणला गेलो आपण
आपल्या आपल्या डोक्यात पुस्ता भरलाय का?
मग.
आपल्याला समजत नाही का कधी कुठे जातो?
हा ना.
आला मनान गेला दुकानात.
हो. कसा काम आहे तुला बी ना ऐकणार का असं डायलॉग मारायला काकू, समजला ना? तू तर टकलीवर हात फिरव काय काकू? हा
तो माझा मुलगा आहे, माझ्यापेक्षा हुशार आहे.
मला जास्त बोलायला आवडत नाही.
हुशार आहे का
तो जास्त बोलत नाही, मी पण तेच बोलणार होते.
तो? जास्त झोपतं का मा?
त्याला मी असा एक डायलॉग मारला असा पण
जास्त झोपतो
हा
नको.
मी काय 24 तासांच्या 20 तास झोपतो आणि 4 तास जागतो.
का काकू किती झोपतं सांग यो?
तर दिवसातून मला वाटतं काहीतरी 2-4 तास झोपत असतो, जास्त नाही.
बाकीचे दिवस जागा.
ते काय सांगू का, जेव्हा चष्मा दिला नाही लांब आहे ते,
तू बघ मग तुम्ही ती चॉईस करायला तेव्हा बघितला नव्हता का?
त्याही दोघांनी केलेला ना.
काय दोघाही केलेला?
हे बघ ना दांडी किती लांब आहे बघ, हे बघ.
बघ किती लांब आहे.
मग तेव्हाच चॉईस करायची असतं ती स्टाईल बघून नाही करत.
ते माझा जो चष्मा होता ना त्याचा माप दिलाच नाही.
हॅलो.
नाही, तुम्ही सिलेक्टिंगच केला ना तो.
केला पण त्या या दांड्या लांब आहेत, मी बघल्या नव्हत्या ना.
बोल इथे लेन्स काढ आईला घेऊन आलो.
त्याची बरोबर आहे, त्या चष्म्याची बरोबर आहे, त्याची लांब आहे.
इथून पंढरपूर.
आता पडणार ना?
आता नाही पडणार, आता फिट.
खाली वाकला का चष्मा पडतो, किती वेळा पडला.
बघ बघ परत एकदा चेक करून बघ ना, पडतंय का?
मानाल खरंच नाही पडणार ना.
बघ बघ बघ, आता नाही पडणार नाही, आता पडला तर
नाही, आता नाही पडणार.
आणि या दांड्यांचा काही इलाज नाही का?
तो आहे मी गेल्या वर्षी गेलो.
काय नाही, ते तर तसे तसे
काकू त्याला सांग परला तर परत देशील का तू?
फुकटमध्ये माझा 11,000 गेले.
11,000चा गोगल
पडला तर परत येईल हा?
काय नाही, परत तो फिट करून भेटेल तुम्हाला.
हा.
परत फिट करून भेटेल, पण तो
यो असा कशामुळे बिघडते याची सेटिंग?
नाही, फिट केला त्याला.
आणि ते साफ करायचं पाणी पण नाही दिला तुम्ही, त्याचा पेपर हे पण नाही दिला, रुमाल पण नाही दिला.
पाणी
चष्मा हा यो साफ करायचा द्यायला पाहिजे.
हा यो द्यायला पाहिजे ना रे, तुला समजत नाही का?
ते बॉक्स रिकामे आणि ऑनलाईन गेले न आले असते.
काकू त्याला सांग, तो सांगता परला तर बोलतो रिपेअरिंग करून देईन, पण तो जर रस्त्यावर पडला ना मला माहितीच नसला ना कसा भरून दिलो?
आ काय
इन्शुरन्स असेल ना याचा?
घेतला गेला नाही.
इन्शुरन्स आहे ना
तुमचा इन्शुरन्स आहे?
हो आहे ना.
भाई, इन्शुरन्स विशेष संपला ना मग. कितीचा घेतलेला काकू यो?
11,000.
बापा
विचार ना त्यांना.
खरं खरंच का?
11,000.
खरंच आहे.
पहिला पण माझा 11,000चाच आहे, स्वस्तवाला नाही घेतलेला. त्याला तिकडे नाही लागेल कल्याणला, ते चष्म्याला.
कोणला? चष्म्याला?
तो जेजुरीला गेलते ना तेव्हा ते ड्रायव्हरनी ब्रेक दाबली तर चष्म्या सकाळ डोळ्याचा ऍक्सिडेंट झालाय माझ्या, इथं मार लागलेला आहे न चष्मा वाकडा झाला.
हा हा ना,
नशीब हे होता, नाही तर काय केलं
कोण नाही कोण नाही,
नाही. ते असं धुंदला धुंदला दिसतो का
असा असा म्हणजे आता घालून बघ, आता घालून बघ.
आता क्लिनिंग.
यांनी चेंज करून दिला, तुझा नाही हो.
नाही, तुमचं
नाही चेंज केले यांनी.
दांडी वाकडी गेली का जरा?
ते मग मागे केली, मग तुम्ही फिट राहील.
आता बघ पडतं का?
नको मग.
बघा गाईच, यो सेम हनी सिंग दिसता आता बाकी. तो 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 हनी सिंग नाही, तो सिंगर कुठला तो? कुछ तो बोल मुंह तो.
बी प्रॅक.
हा काकू ग्रीन सिग्नल दिला का रे तुम्ही?
ग्रीन सिग्नल दे.
तो फोनवर बोलतो, तो जास्त करून फोनवर बोलतो. आणि मी पण आलो आज काकू सोबत. 3-4 दिवस ब्लॉग मध्ये दिसली नसेल ना काकू आजच्या ब्लॉग मध्ये.
बरे.
हाय काकू. काकू तू मेनू चालू कर ना, मस्त मेनू काही बी बनवायला.
हा आणि पुसायचा त्याच्यावर काय पाणी टाक
रुमाल रुमाल
हा, नॉर्मल वॉटर टाकलं तरी होऊन जाईल.
आणि ते पुसायचं वॉटर नाही तुमच्याकडे?
आहे ना, तो तुम्हाला विकत घ्यायला लागेल.
हा. हॅलो गाईस, आता आम्ही डिमांडला आलो
काय घ्यायला?
सामान घ्यायला पूर्ण घरातला.
पूर्ण घरातला गणपतीपर्यंत का अर्धाच?
नाही, श्रावण पर्यंत, गणपतीला दुसरा
मग श्रावण पर्यंत. तर चला आता आम्ही आलो डीमार्ट मध्ये. आणि इथे डीमार्ट बघा कवरा मोठा, इथं सागाव आणि इथे डीमार्ट. ए तुला काय पाहिजे डीमार्ट मधून? काय पाहिजे?
पिझ्झा.
यो इथे 99 रुपयाला
मला खोर्रा बरोबर.
कोल्हापूर पाहिजे नाही तर इथे सेम पिझ्झा
खोल.
आणि
आहे 99 रुपयाला. हो बघा
थांबा.
बघा काही काकूनी सामान बघा कवरा घेतले. अरे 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 काकू परले. <laughs> अरे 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 काकू काय सगळं टाकलंय.
साबुदाणा.
तुला काही पाहिजे का बारकी पोऱ्या? हे बारकी पोऱ्याचा आखरीत बघा, याला बिस्किट लागतात घ्यायला. इकडे बघा बिस्किट ही बघा.
मी नाही कधी यार, मी माझं क्रोसन घेतलं
बस तू काय खातस मग तू?
काही नाही.
काकू या काय खातो यो?
बघायला
बगर तिकडे.
बगर नाही का खातो बिस्किट? हा
बिस्किट खाते ना तो ओले.
रास खातो ना?
गुड्डे खाते गुड्डे.
गुड्डे, ए गुड्डू, <laughs> ए गुड्डू. हा आता येतील लवकर केस येतील.
ये काय गेट वन फ्री.
हे बघ इथे बघ काकू मस्त मूर्ती आहेत. आणि रक्षाबंधन आले जवळ, काही गिफ्ट वगैरे घ्यायचे आहेत का?
आपले घरांचा
हा बघा काकूची शॉपिंग बघा, काकूचं सामान बघा कवरा. बाबा बाबा पूर्ण श्रावण महिना वाटतं याच्यानच का काकू? श्रावण महिना सगळा याच्यानच नाही परत येशील. अरे बाबा गणपती ना दुसरा. तर चलिए गाइस हम लोग अभी निकलते हैं घर पे जाने के लिए, क्योंकि देवा भाई को जाने का है पांचवी में. <laughs> पांचवी में जाके वो क्या मिलता है, चामटी,
ते आता कोण आवर नाही बनवी कोणी जात.
मुटक्या मुटक्या मुटक्या, सॉरी आता नाही बनवीत. तर चला
थोडूसच बनवत घरान वाटायला.
काकूनी सामान बाकी एकच नंबर भरले. काकू इकडे बघ ना, अशी ट्रॉलीला धरून इकडे बघ. सो फायनली आता पूर्ण घरातलं सामान भरून झालेलं आहे आणि पूर्ण आता गाडीची डिक्की भरणार आहे मला तर असं वाटतं. इकडे बघा ही एक ट्रॉली, ही एक ट्रॉली. काकू तिकडे आमची ती बघा, काकू ती बघ तिथे टेन्शन मध्ये पिझ्झाची वाट बघते बघा.
डीमार्टचा पिझ्झा.
डीमार्टचा पिझ्झा 99 रुपया. <laughs> ए दीदी इकडे, 150 वाला येतले.
नाही, आपण 150 वाला घेऊ.
ए दीदी इकडे, ए इकडे ये ना लवकर. अरे ये इकडे. तर गाईज या दोघी माझ्या फॅन आहेत. आणि ये इथे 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 लवकर इथे, ए ये बघ इथे लवकर, लाजू नको ये. ते आईस्क्रीम दे हातामध्ये दे. हा हाय, व्हिडिओ बघते ना तू? हा बघतेस ना? मग मगाशी आवाज का नाही दिला मला? लाज वाटत होती? हा अरे पहिला खायला बी लागले ती. <laughs> ए केसाना लागला, तिच्या केसाना लागला. तर चला आता आम्ही इकडे सामान भरून घेतो पहिलं गाडीमध्ये.
आम्ही म्हणजे मी भरला अर्धा, चालला मोबाईल घेऊन.
ए हो. <laughs> तर नंतर आम्ही कंटिन्यू करू बाकीचा ब्लॉग. ए काकू मी काय बोलतो, काकू ऐक ना, मी काय बोलतो, 99 रुपयाला पिझ्झा इथं बरोबर? हा न्याव कुठे रे आपण स्टॉल टाकू, ओव्हन मध्ये गरम करून विकीत जाऊ, चालेल का? हा हा, ओव्हन मध्ये गरम करायचं काना थोडं बाहेरच टाकू.
नाही तर बाहेर दुकान टाकायला लागेल.
यांच्याला जायचं 99 रुपयानं आपण इथून. 609 टाइम आहे, चला टाइम आहे, टाइम आहे. चला गाईच, आता आम्ही चाललो, मी माझ्या घरी, तो चालला पाचवीला, काकू तिकडे किचनमध्ये काम करतं. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल नवीन नवीन ब्लॉगची. आणि असंच सपोर्ट ठेवा नवीन ब्लॉग बघण्यासाठी आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.